नमस्कार. विद्यार्थ्याच्या शिकण्याचा प्रवास कसा चालला आहे हे खरं तर फक्त मार्कांवरून नाही कळत, नाही का? त्यासाठी आपल्याला गुणांच्या पलीकडे जाऊन बघावं लागतं. तर आज आपण याच गुणात्मक निरीक्षणाच्या काही खास साधनांबद्दल बोलणार आहोत. आणि मग हाच तो महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, नाही का, की साध्या टेस्टमध्ये जे मोजता येत नाही ते आपण मोजणार तरी कसं? जेव्हा आपल्याला फक्त काय चुकलं हे नाही, तर ते कसं घडलं आणि का घडलं हे समजून घ्यायचं असतं, तेव्हाच तर आपल्याला वेगळ्या, अधिक चांगल्या साधनांची गरज भासते. आता बघा, ज्या डायग्नॉस्टिक टेस्ट असतात त्या नक्कीच खूप उपयोगी आहेत. पण अडचण अशी आहे की त्या आपल्याला अर्धवटच चित्र दाखवतात. म्हणजे त्या चुका तर दाखवतात, पण त्या चुकांमागचं कारण काय हे नेहमीच सांगू शकत नाहीत. आणि म्हणूनच शिक्षकांना एका व्यापक दृष्टिकोनाची गरज पडते आणि तोच दृष्टिकोन आपल्याला गुणात्मक निरीक्षणातून मिळतो. चला तर मग आज आपण काय काय बघणार आहोत त्यावर एक नजर टाकूया. आपण आधी प्रमाणित चाचण्यांच्या मर्यादांबद्दल बोलू. मग आपल्या टूलकिटमधली एक एक साधनं बघू, जसं की चेकलिस्ट, मग रेटिंग स्केल आणि हो, किस्से किंवा घटना नोंद म्हणजे काय हेही समजून घेऊ. आणि शेवटी या सगळ्या साधनांचा एक आढावा घेऊ. तर सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. प्रमाणित चाचण्यांच्या पलीकडे बघण्याची गरज का आहे आणि या संख्यात्मक मापनाच्या मर्यादा काय आहेत?
म्हणजे बघा, या टेस्ट्स आपल्याला काय सांगतात? त्या सांगतात की विद्यार्थ्याने कुठे चूक केली. पण त्या हे सांगतात का की तो विद्यार्थी त्या विषयात किती हुशार आहे? नाही. त्या चुका दाखवतात, पण ती चूक आकलनाच्या समस्येमुळे झाली की साध्या निष्काळजीपणामुळे हे स्पष्ट होत नाही. म्हणूनच या चाचण्यांमधून जे काही समोर येतं ते फक्त इशारे आहेत, अंतिम निकाल नाही. हे लक्षात ठेवायला हवं.
चला आता वळूया आपल्या टूलकिटमधल्या पहिल्या हत्याराकडे. सगळ्यात सोपं आणि मूलभूत साधन, ते म्हणजे चेकलिस्ट. हे असं साधन आहे जे तुमच्या निरीक्षणाला एक छान रचना देतं. मग चेकलिस्ट म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही फक्त एक यादी आहे. निरीक्षक काय करतो? तो फक्त हे तपासतो की यादीतली एखादी गोष्ट किंवा वर्तन घडलंय की नाही. फक्त हो किंवा नाही. इथे गुणवत्तेचा प्रश्नच नाही, फक्त उपस्थिती किंवा अनुपस्थिती, बस.
आणि चेकलिस्ट वापरण्याचे फायदेही खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे साधन खूप लवचिक आहे. तुम्ही ते कोणत्याही विषयासाठी वापरू शकता. ते तुमचं लक्ष अगदी ठराविक गोष्टींवर केंद्रित करतं आणि माहितीची नोंद अगदी वस्तुनिष्ठपणे, म्हणजे जशीच्या तशी होते. त्यामुळे काय होतं की वेगवेगळ्या विद्यार्थ्यांची तुलना करणं खूप सोपं होऊन जातं.
ठीक आहे, चेकलिस्ट आपल्याला हो किंवा नाही सांगते, पण एखादी गोष्ट किती चांगली किंवा किती वाईट आहे हे कसं कळणार? तर त्यासाठी आपल्याला आपल्या टूलकिटमधलं पुढचं साधन लागतं आणि ते आहे रेटिंग स्केल.
या दोन्हीमधला फरक अगदी सोपा आहे. चेकलिस्ट विचारते, कौशल्य आहे का? उत्तर असतं हो किंवा नाही. पण रेटिंग स्केल विचारतं, ते कौशल्य किती चांगलं आहे? आणि मग उत्तर मिळतं खराब, सरासरी किंवा उत्कृष्ट अशा श्रेणीमध्ये. म्हणजे आपण आहे की नाही या प्रश्नावरून किती चांगलं या प्रश्नाकडे येतो. आणि खरं तर हेच रेटिंग स्केलचं सार आहे. ते आपल्याला फक्त काळं आणि पांढरं नाही दाखवत, तर त्यामधल्या अनेक छटा बघण्याची संधी देतं आणि त्यामुळेच आपलं मूल्यांकन अधिक अचूक आणि अर्थपूर्ण होतं. बरं, या रेटिंग स्केलचे पण काही मुख्य प्रकार आहेत. पहिला आहे संख्यात्मक स्केल. यात सरळ सरळ 1 ते 9 असे आकडे दिले जातात. दुसरा आहे ग्राफिकल स्केल, जिथे एका रेषेवर काही बिंदू असतात आणि त्यावर आपण रेटिंग देतो. आणि तिसरा, जो सगळ्यात चांगला मानला जातो, तो म्हणजे वर्णनात्मक ग्राफिकल स्केल. या त्या रेषेवरच्या प्रत्येक बिंदूचं सविस्तर वर्णन दिलेलं असतं, ज्यामुळे रेटिंग देणं सोपं आणि अधिक वस्तुनिष्ठ होतं. रेटिंग स्केल हे एक खूप पॉवरफुल साधन आहे, यात शंका नाही. पण ते वापरताना काही मानवी चुका होण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच या चुका समजून घेणं आणि त्या टाळणं खूप महत्वाचं आहे. चला तर मग बघूया हे धोके नेमके कोणते आहेत. तुम्ही हेलो इफेक्टबद्दल ऐकले का? ही एक खूप मोठी चूक आहे जी आपल्याकडून होऊ शकते. म्हणजे कसं की जर एखाद्या विद्यार्थ्याबद्दल आपलं मत आधीच चांगलं बनलेलं असेल, तर आपण त्याला नकळतपणे सगळ्याच गोष्टींमध्ये चांगले मार्क देतो, भलेही त्याचा परफॉर्मन्स तसा नसो. आणि याच्या उलट जर मत वाईट असेल तर त्याच्या चांगल्या कामाकडेही दुर्लक्ष होतं. पुढचा धोका आहे उदारतेची त्रुटी. याचे दोन प्रकार आहेत. काही जण ओळखीच्या लोकांना नेहमीच जास्त गुण देतात, त्यांना आपण उदार रेटर म्हणू शकतो. तर काही जण बरोबर याच्या उलट उगाचच कठोर बनतात आणि नेहमी कमी गुण देतात. ते झाले कठोर रेटर. आणि अर्थातच दोन्ही पद्धती मूल्यांकनासाठी चुकीच्या आहेत. ही एक खूपच कॉमन चूक आहे, मध्यवर्ती प्रवृत्तीची त्रुटी. यात काय होतं की अनेक जण टोकाचं मत द्यायला घाबरतात. ते कोणालाही एकदम भारी किंवा एकदम खराब म्हणत नाहीत. सगळ्यांना ठीकठाक किंवा सरासरीच्या घरातच ठेवतात. आणि यामुळे होतं काय की खऱ्या गुणवत्तेची नोंदच होत नाही. याशिवाय अजूनही काही धोके आहेत. उदाहरणार्थ तार्किक त्रुटी, म्हणजे प्रामाणिकपणा आणि सत्यनिष्ठा हे गुण सारखेच वाटतात म्हणून दोन्हीला सारखेच मार्क देऊन टाकणे. आणखी एक आहे विरोधाभास त्रुटी, म्हणजे आपल्या स्वभावाच्या अगदी उलट लोकांना रेट करणे. आणि सान्निध्य त्रुटी, म्हणजे फॉर्मवर जे प्रश्न जवळजवळ आहेत त्यांना विचार न करता सारखंच रेटिंग देणं. चला, आता आपण आपल्या टूल किटमधल्या सगळ्यात वर्णनात्मक म्हणजे कथा सांगणाऱ्या साधनाकडे वळूया. किस्से किंवा ज्याला आपण म्हणू शकतो घटना नोंद. हे साधन आपल्याला फक्त आकडेवारी नाही, तर एक संपूर्ण गोष्ट सांगतं.
तर ही घटना नोंद म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत हे म्हणजे एखाद्या महत्त्वाच्या घटनेचं किंवा प्रसंगाचं शब्दचित्र रेखाटणं. एक छोटीशी वस्तुनिष्ठ गोष्ट जी आपल्याला सांगते की नेमकं काय घडलं, केव्हा घडलं आणि कोणत्या परिस्थितीत घडलं. एक प्रकारे हा त्या विद्यार्थ्याचा त्या क्षणाचा वर्ड स्नॅपशॉट असतो. चला, हे एका उदाहरणाने समजून घेऊ. राजेश नावाचा एक विद्यार्थी आहे. 10 डिसेंबरला तो मधल्या सुट्टीत लायब्ररीमध्ये बसून भूमितीची गणितं सोडवत होता. 15 डिसेंबरला भूमितीच्या तासात शिक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं देणारा तो एकटाच विद्यार्थी होता. आणि 21 डिसेंबरला तर कमालच झाली, तो भाषेच्या तासाला चक्क भूमितीतील गंमत हे पुस्तक वाचत होता. आता या तीन वेगळ्या घटना मिळून एक कथा तयार होते, नाही का?
आणि ही कथा आपल्याला थेट निष्कर्षापर्यंत घेऊन जाते. या सगळ्या निरीक्षणांवरून आपण काय अर्थ लावू शकतो? अगदी सोप्पं आहे. राजेशला भूमितीमध्ये प्रचंड रस आहे. मग यावर शिफारस काय करता येईल? तर त्याच्या गणिताच्या आवडीला नक्की प्रोत्साहन द्या. पण त्याच वेळी तो भाषांसारख्या इतर विषयांकडे दुर्लक्ष तर करत नाही ना, याचीही खात्री करा. बघा, हेच आहे घटना नोंदीचं खरं सामर्थ्य.
तर आत्तापर्यंत आपण तीन मुख्य साधनं पाहिली. आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, जिथे आपण हे ठरवू की कोणत्या कामासाठी कोणतं साधन निवडायचं. चला तर मग सगळं एका नजरेत बघूया. जेव्हा तुम्हाला फक्त एखादी गोष्ट आहे की नाही हे तपासायचं असेल, तेव्हा चेकलिस्ट वापरा, सोपं आणि वस्तुनिष्ठ. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट किती चांगली आहे हे बघायचं असेल, तेव्हा रेटिंग स्केल वापरा, पण हो, त्यातील चुकांबद्दल सावध रहा. आणि जेव्हा तुम्हाला एखाद्या घटनेचा सखोल संदर्भ आणि त्यामागची गोष्ट जाणून घ्यायची असेल, तेव्हा घटना नोंदीचा वापर करा. प्रत्येक साधनाला स्वतःचं असं एक महत्त्व आहे.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. आपण वस्तुनिष्ठ डेटा म्हणजे आकडेवारी आणि व्यक्तिनिष्ठ मानवी समज यांच्यात योग्य संतुलन कसं साधू शकतो, जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्याचं खरं आणि संपूर्ण चित्र दिसेल? हा खरं तर एक मोठा प्रश्न आहे, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.